नमस्कार.
अ, सर आपला परिचय द्या ना.
अ, नाव आहे प्रवीण जगन पवार राहणार पाळधी तालुका जामनेर जिल्हा जळगाव.
ओके. अ, जळगाव जिल्ह्यातील जामनेर तालुक्यात आहे आपण.
हो
पाळधी गावामध्ये राहतो. तुमच्याकडे टोटल किती जनावर आहेत आता?
आपल्याकडे लहान मोठे सोळा जनावर हम्म.
सोळा. ओके. त्याच्यामध्ये गाई आणि म्हशी आहेत.
हा.
तर गाई किती आणि म्हशी किती आहेत?
अ, गाई चार आहेत म्हशी सात आहेत आणि छोटे मोठे पिल्ल आहेत.
पिल्ले आहेत. Okay okay. अ, हा तुम्ही जो दूध व्यवसाय करताय हा जवळजवळ किती वर्षांपासून करताय?
आपण अ, तीन वर्षापासून करतोय.
तीन वर्षांपासून. काय अनुभव काय आहे तुमच्या दूध व्यवसायाबद्दल?
अनुभव असा आहे की अ, तीन वर्षापासून जे करतोय अ, त्यामुळे अ, त्यामध्ये अ, जे आपण मिल्क चार्जर नव्हतो वापरत जेव्हा तर गाई अशा तृप्त नव्हत्या म्हणजे शांत राहत नव्हत्या म्हणजे त्यांना अ, बेचैनी असायची नेहमी.
हा हा.
पण जेव्हापासून आपण मिल्क चार्जर वापरायला लागलो ना ते शांत झाले. ते शांत बसून राहून तर करायला लागल्या.
हा हा हा.
म्हणजे दूध काढताना त्रास नाही द्यायला देत होतो. आता त्याच्या आधी त्रास द्यायचे ना ढोरं.
म्हणजे आज जे दूध व्यवसायामध्ये समस्या आहेत परंतु या सगळ्या समस्यांना अं, तुम्ही सामोरं कसं जाता? म्हणजे तुमच्या गोट्यामध्ये असेल इतरांच्या गोट्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात समस्या आहे तर याचं उपाययोजना किंवा मग याचं प्रबंधन तुम्ही तुमच्या गोठ्यावरती कसं करता?
हो. आतापर्यंत काय होत होतं की मी अ, सगळं टायमिंगनुसार करत होतो.
हा.
पण तरीही आजार येत होते.
ओके.
मग डॉक्टरला बोलवायचं खूप खर्च अ, अ, लाईखुरी येत होता.
कोणते कोणते आजार येत होते? हा.
ताप म्हणजे टेम्परेचर वाढणे किंवा गुंगणे म्हणजे म्हैस गुंगली बाबा त्याला काहीतरी ताप आला तर ह्या गोष्टी करायला कॅल्शियम कमी झालं सलाईन सोडा.
ओके ओके. हा हा हा. हा. हा.
उलटणे वगैरे?
हा उलटणे तर बापरे उलटणे तर दमलो होतो आम्ही. अक्षरशः हा एक म्हैस विकून टाकली आम्ही.
उलटणे जमले होते?
उलटून उलटून तिला भरून भरून वर्षभर भरलं होतं विकून टाकली.
वर्षभर?
वर्षभर भरलं तिला.
आणि नंतर मग?
विकली तिला.
अरे बाप.
तोपर्यंत आपल्याला माहीत नव्हतं मिल्क चार्जर नाहीतर
हा हा हा.
हां हां हां.
आपल्याला आपण वापरला असं
हा. मग तुम्ही म्हणजे तुमचा प्रवास करत करत इथपर्यंत आले. मग मिल्क चार्जर कसं वळले तुम्ही नक्की?
मी मिल्क चार्जर आहे ना व्हिडिओ बघायचो मी रामसरांचे शेती विषयक व्हिडिओ बघायचो.
हा. हा.
मला काहीतरी वेगळं वाटायचं काय सांगते ते कळायचं नाही. पण एक दिवस म्हटलं काय आहे बघावं. मग त्यात मिल्क चार्जरचे व्हिडिओ बघितले.
हा.
आणि जसं जसे शेतकऱ्यांचे अनुभव बघितले ना मग तसं म्हटलं आपल्याला वापरायचं. मग आधी दोन चार फोन लावले.
ओके.
अं, दोन तीन ठिकाणी पण रिस्पॉन्स नाही आला तेवढा.
रिस्पॉन्स नाही भेटला.
हा.
बर.
त्यानंतर मग अं, नाशिकवरून फोन आले तुम्हाला मिळाला का चार्जर मिल्क चार्जर मग त्यानंतर एक दोन ठिकाणून नंबर भेटला.
हा हा हा.
मग तिथून मिल्क चार्जर भेटलं.
हा. ओके.
पहिल्यांदा ही गाय जी होती ह्या गाईवर आपण ट्राय केला.
हा.
अच्छा.
त्या गाईवर
हा. ती दूध देत होती चार साडेचार लिटर.
बर.
साडेचार लिटर.
साडेचार लिटर.
ओके.
ते म्हणजे बच्चाला पाजून.
हा.
पण जेव्हा मिल्क चार्जर सुरू केलं त्या बच्चाला पाजून आपण सहा लिटर काढलं तिचं दूध.
म्हणजे साडेचार वरनं सहा वर.
सहा लिटर दीड लिटर दोन लिटर
दीड ते दोन लिटर दूध. किती दिवसामध्ये तुम्हाला फरक जाणवलेला?
म्हणजे आपल्याला तरी तिला दहा बारा दिवस लागले. म्हणजे हा धीरे धीरे वाढलं.
दहा बारा दिवस
म्हणजे असं नाही की बाबा लगेच आज खाऊ घातलं लगेच नाही वाढला रिझल्ट भेटला मिळाला.
हा म्हणजे एक दहा ते बारा दिवसामध्ये तुम्हाला रिझल्ट ओके. मग अं, म्हणजे आता मिल्क चार्जर चालू झाल्यानंतर तुमच्या गोट्यामध्ये काय काय समस्या होत्या? म्हणजे
समस्या एक तर शेणाची समस्या होती वास म्हणजे उ- उभं राहत नव्हतं म्हणजे ह्या गाईचं शेण इतकं पात- पातळ असतं की आणि वास इतका येतो की उभं राहू शकत नाही.
बर. हम्म. हा.
पण आता म्हणजे बाहेरचा जरी आला ना कोणी तरी बी तो म्हणतो की यार तुमच्या कुठे वास येत नाही. हे का? तर आणि माशी म्हणून नाही फॅन फक्त लावलेले फॅनची गरज नाही माशी दिसतच नाही.
नाही माशी बिलकुल नाही बरोबर आहे. आता जर बघितलं तुम्ही सकाळपासून शेण पण नाही काढलं.
शेण पण नाही काढलं सगळं तसंच
म्हणजे रात्रभर पूर्णपणे शेण तसंच आहे. तरी पण गोट्यामध्ये शेण आहे असं जाणवत नाहीये.
वाटत नाही बरोबर.
म्हणजे एक शेणाचा वासच येत.
हे जर्सी गाईचं शेण आहे.
हा हा.
हे.
हे पुढे पहिले लय वास येत होता.
हा. जर्सी गाईचं शेण आहे आताच पडलेलं आहे.
हा हा हा.
पण बिलकुल नाहीतर ह्या गाईचं शेण अं, धारच असते.
डायरेक्टली धार.
म्हणजे ते अं, हा गाय म्हणजे शेण टाकायला
पतलं एकदम.
हा
लागले ना आपण बाजूला सरकावं लागतं.
साईडला पळून जायला लागेल.
हा बिलकुल. आणि पाठीमध्ये भरता नाही येत.
हा हा हा. बर आणि सपोज आता या गाईचं तुमचं दीड ते दोन लिटर दूध वाढला. बाकी या गाईमध्ये तुम्हाला काय काय बदल जाणवले आणखी?
ह्या गाईची जी कातडी इतकी चमकीली झाली.
हा.
म्हणजे आता कोणी बी येतं ना की बाबा एवढी चमकते का तेल लावलंय का असं वाटतं.
हा.
म्हणजे हिला धुतली तर दोन महिन्याच्या आधी धुतली असेल.
म्हणजे धुतली कधी होती लास्ट टाइम तुम्ही? काय बोलताय?
हा.
आता तिच्याकडे बघितलं तर वाटतं की कालच धुतली आहे.
वाटतच नाही. बिलकुल. म्हणजे असं वाटतच नाही की तिच्या केस बिस आहे म्हणून.
जसं जसं की एखादा टोमॅटोवरती लठ्ठर
लागत नाही हाताला काही.
एकदम चिकनी एकदम चिकनी वाटते बास चमकते बी
असतं. काय म्हणले?
चमकती. ती गाय पण तशीच आहे.
आधी होती का अशी?
म्हणजे नाही आधी नव्हतं.
हा.
अं, जेव्हा मी त्याच्यावर सुरू केल्यानंतर ही चमक आली.
म्हणजे चमकायला कधी लागली ही नक्की?
म्हणजे तरी बी तिला महिना लागला असेल चमकायला.
एक महिना.
हा.
त्याच्यानंतर ती आता बघा ना तिच्या बाकीच्या जनावरांवरती जर अभ्यास केला सर्वे तर खोलगट भाग असतो किंवा मग इथं खाली गेलेला असतो.
हम्म.
परंतु हे बघा पूर्णपणे कसं आहे एकदम शेप आहे आणि तिचं म्हणजे एकदम चमकते ती.
शेप एकदम.
म्हणजे आता ती काहीच एवढी अं, हालचाल करत नाही.
हा हा
आधी इतकी होती ना उभं राहिलं तरी माणूसाला दूर उडवायची. खतरनाक होती.
हा हा. आणि बाकी मग या हा हा हा
ही पण ही पण चमकायला लागली आता. अं, आधी आणली होती ना तेव्हा गायकडे बघायला बघा वाटत नव्हतं. इतकी सुळसुळ सुकडी होती.
बघावं पण वाटत नव्हतं.
हा म्हणजे हे जे आहे ना सगळ्या पाचोळ्या दिसत होत्या आता काही दिसतच नाही.
हा आता एकदम भरली पूर्णपणे.
आणि इतक्या अंगावर आहे ना जिथं ना तिथं तिला गोचडी होती. आता गोचडी म्हणजे सापडतच नाही.
आता गोष्ट
क्वचित कुठं तरी एखादी सापडली तर. नाही तर गोचडीचा प्रॉब्लेमच नाही आता.
तुम्ही गोचीडसाठी किती खर्च केला होता आधी?
गोचडीसाठी आम्ही अं, आठव्या दिवशी फ- फवारा मारायचो.
दर आठव्या दिवशी.
हा कारण गोचडी तेवढं व्हायचं ना.
आणि आता
आता काय म्हणजे फवाराचं कामच नाही मिल्क चार्जर सुरू केलं.
बंदच पडेल ते. वापर वापरलंच नाही.
काय बोलताय? वापरलंच नाही.
नाही.
किती दिवसांपासून गोचीडचं औषध नाही वापरलं?
म्हणजे आता तीन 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 महिने झाले वापरलंच नाही.
पूर्वी आठ दिवसाला स्प्रे करायची आणि आता तीन महिने झाले गोचीडवरती.
हा.
हा आणि म्हणजे डॉक्टर जर बघा डॉक्टर आपल्या ओळखीचेच आहेत.
वापरलं.
बर.
मग तीन महिने झाले चार महिने झाले बोलवलंच नाही त्यांना. अच्छा. तर मग ते म्हणले का रे बाबा काय झालं का तू बोलवत नाही म्हणलं.
हा हा.
तर मग कुठं दुसऱ्या डॉक्टरला बोलवतो का?
डॉक्टर चेंज केला काय?
म्हटलं सर असं नाहीये मिल्क चार्जर वापरतो मी.
हा हा.
पण काय असतं म्हटलं. पण आता ते काय ना त्यांचा विश्वास त्यांना माहीत नाही त्यांनी अभ्यास नाही केला त्याच्यामुळे त्यांना विश्वास नाही बसणार.
हा बरोबर बरोबर नक्कीच. हा हा.
पण म्हटलं मी वापरतो. शेजारी म- अं, अं, म्हणजे काका आहेत त्यांना सांगितलं.
बर.
आणि ते म्हणले वापरू.
हा.
कारण सहज विश्वास नाही बसत की डॉक्टर येणं अशक्य आहे गोट्यात.
नाही.
ही जी म्हैस आहे ना बाहेर गावी गेलो होतो.
हा हा हा.
मी बाहेर गावी गेलो होतो
हा हा हा.
हां.
आणि मग एक दिवसभर आहे ना खाली बसून होती. वडील घरीच होते त्या दिवशी.
दिवसभर खाली बसून बर.
खाली बसून होती. आणि मी संध्याकाळी चार साडेतीन पावणे चारला आलो आणि बघितलं तिचा ताप होता खूप.
हं, हं. अरे बापरे!
मग म्हणजे डॉक्टरला बोलावं लागतं. मग वडिलांनी फोन करून दिला डॉक्टरला.
बर.
म्हणजे तुम्ही या.
हा.
डॉक्टर म्हणले येतो मी संध्याकाळी सहापर्यंत येतो.
हं.
मी आलो आणि बघितलं ताप आहे तर मग तिला दोनशे दोनशे ग्रॅम मिल्क चार्जर चारून दिलं.
आधी किती चालत होते?
शंभर शंभर रेग्युलर हा डबल केला.
मग तुम्ही डबल केला डोस. बर.
दोनशे दोनशे ग्रॅम चारलं आणि संध्याकाळी डॉक्टर येईपर्यंत टेम्परेचर नॉर्मल झालं.
हा.
डॉक्टर म्हणलं टेम्परेचर नाही तिला काहीच नाही.
चारल्यानंतर किती तासात नॉर्मल झालं दोनच तासात?
दोनच तासात ना म्हणजे चार तास चारला दिलं आणि सहाला डॉक्टर आला तोपर्यंत माझे दूध बीध काढून होऊन झालं तोपर्यंत ती नॉर्मल झाली.
हा. डॉक्टर काय म्हणले मग?
डॉक्टर म्हणले नॉर्मल आहे काय नाही तिला. म्हणजे हा हा फरक पाहिल्यानंतर घरच्यांना असं वाटलं की अरे काहीतरी वेगळं आहे बरं का.
म्हणजे जादूच झाली नाही.
हा आणि ही जी म्हैस आहे ती व्याल्यानंतर ना बसून गेली होती अक्षरशः.
हा. डायरेक्टली बसली होती.
बसली होती म्हणजे आता म्हटलं ती सलाईन कॅल्शियमच्या दोन तीन सलाईन शिवाय ती उठायची नाही.
बरं.
मग दोनशे ग्रॅम सकाळी आणि परत दोन तासांनी दोनशे ग्रॅम म्हणजे चारशे ग्रॅम चारलं. संध्याकाळी ती उभी राहिली चार वगैरे फेकून नॉर्मल आता म्हणजे हिला कमी दिवस खाऊ घातलं गेलं.
हम्म.
त्याच्यामुळे तरी पण तिने वर्षभर दूध दिलं. हरियाणावरून आणले होती म्हशी.
हरियाणातून रेडी
हा ही आणि ही दोघं हरियाणावरून आणले यांना आता पन्नास पन्नासच आहे कारण प्रेग्नेंट आहेत त्या.
यांना किती किती सांगेल हा. दुधाचा वगैरे काय अनुभव आहे त्यांचा?
दुधाचा सात सात लिटर दिलं त्यांनी.
बर.
म्हणजे
आणि ओव्हरऑल तुमच्या दुधामध्ये म्हणजे दुधामध्ये पूर्वी जे दूध खात होते त्या दुधामध्ये ना आता काय फरक जाणवतो तुम्हाला?
हा. फरक दुधामध्ये इतका फरक आहे ना जर्सी गाईचं दूध घरचे खातच नव्हते. हा मग ते घरचे तू चहा पित नव्हते.
हां.
बर.
हं.
मग आपण गाई घेतल्या.
हम्म.
मग आम्ही पितच नाही ना.
हम्म.
मग आम्ही पिलच नाही. मग जेव्हा मिल्क चार्जर सुरू केलं क्रांतरांचे व्हिडिओ पाहिले त्यानंतर लक्षात आलं की अरे काहीतरी वेगळं आहे.
बर.
मग दूध दुधाचा वास येत नाही दुधाचा कलर बदलला व्हाईट म्हणजे म्हशीचं कोणतं गाईचं कोणतं कळतच नव्हतं.
कळतच नव्हतं.
हा. त्याच्यामुळे मग दोन दिवस आहे ना गाई म्हशी गाईचं दूध घरी ठेवलं.
हं.
मग त्याचा चहा पिला सगळ्यांनी. नॉर्मल वाटलं.
हं.
तिसऱ्या दिवशी घरच्यांना विचारलं की बाबा तुम्ही गायचं दुधात काही फरक वाटला का?
हा.
म्हणले नाही काय झालं? म्हणलं दोन दिवस झाले गायच्या दुधाचा चहा पिताय. आणि म्हटलं आज बी कप आहे ना हातात हा बी गायच्या दूध म्हटलं खरं सांगतोय का?
हां.
म्हटलं हो. तर म्हणजे त्यांना विश्वास बसत होता ना गायच्या आणि म्हशीच्या दुधात फरकच वाटला नाही.
इथं इथं पण आपलं.
म्हणजे मिल्क चार्जर
हा ना आई
हो
खरंय काय
म्हणजे आई आईला बिलकुल चालतच नाही.
मला सबसे चालत नाही होत मी तर नाहीच म्हणत होती गाई घ्यायची.
हा.
म्हणजे गाई दूध हा म्हणजे
अच्छा गाईच घ्यायला नाही म्हणत होते तुम्ही?
हा म्हणजे वासच येतो म्हणलं दादू.
त्याचा वास येतो दूधच खाऊ नाही म्हणू शकत. तो
अरे!
खा म्हणलं ते नकोच म्हणलं ते दुधाचं.
काय करणार?
नाही, आता आता काय वाटतंय?
आता नाही आता वाटतं की नाही खरंच चांगलं घेतलं बाबा हे चांगलं झालं बाबा हे घेतलं.
काहीतरी आपण चांगलं करतोय.
चांगलं करतोय बा.
बरोबर.
आणि दुधात ना कॅन मध्ये सुद्धा फरक पडत होता. की हे पिवळं दूध गायचं आहे
हा.
हं.
आणि म्हशीचं आहे. आता आणि ओळखू येत.
आता ओळखूच येत नाही.
ओळखूच येत ना नाही.
बरं तुम्ही अ, त्या गाईला प्रमाण वाढवलेलं आहे.
हा हिला अं, पंच्याहत्तर ग्रॅम आहे समजा.
पंच्याहत्तर.
हा आणि हिला पन्नास ग्रॅम आहे.
पंच्याहत्तर ग्राम डेली. सकाळी पंच्याहत्तर संध्याकाळी आणि हिला?
संध्याकाळी पंच्याहत्तर. पन्नास पन्नास आहे.
अच्छा. म्हणजे हिचं दूध पण कमी आहे त्याच्यामुळे तिचं पन्नास ग्राम ठीक आहे.
कमी आहे आणि साईज बी कमी आहे त्याच्यामुळे पन्नास ग्रॅम.
साईज बी कमी आहे. आणि हिचं त्या गाईचं जे
दूध जास्त आहे.
ही मोठी गाय आहे ना.
मोठी गाय आहे.
हा मोठी गाय आहे.
आणि बाकी म्हणजे आता तुम्ही म्हणजे पूर्वी तुमची इच्छाच नव्हती की जनावर घ्यायची नाही किंवा काही घ्यायचीच नाही तुम्ही आता
हा
नाही म्हणजे ही जर्सी ही ब्रीड आहे
बोलताय.
जर्सी ना.
हा.
ना घ्यायचीच नाही.
म्हणजे तुमचं जर्सी गाईचं दूध आज गावठी गाईसारखं लागायला लागलं.
बस बस.
बिलकुल बिलकुल. आणि शेण आहे ना शेणात इतका फरक झालाय की
हा.
हा एवढ घरात वास येत होता त्या
बापरे.
शेणाचा.
घरात?
शेण पडलं की हा.
घर तर इथून खूप लांब आहे हो.
अरे पण बा आता
म्हणजे आधी वास यायचा.
नाही नाही वास यायचा वास येत.
आता वास येत नाही बा आता.
आता म्हणजे गोट्यात उभं आहे तरी वास येत नाही आपल्याला.
हा तेच ना मी तुम्हाला सांगतो सर आम्ही एवढे गोटे फिरतो.
हा आता
आम्ही समजा काही मोठे मोठे गोटे असतात आम्ही माहिती द्यायला पण जातो. पण तिथं गेल्यानंतर साहिल सरांना विचारा की आम्हाला उभं राहत नाही तिथं.
बरोबर.
इ- इथं काहीच नाही वाटत. आणि की
आणि इथं आ- असं वाटत सुद्धा नाही की आपण गोठ्यात उभं आहे म्हणून.
माश्या ना माश्या तर इथल्या होत्या की कशा कशा मोवळच बसत.
आणि आता
आता येत नाही माशी
दूध दूध
शोधून सापडणार नाही मासे.
दिसत हा.
काढताना आहे ना वडिलांना उभं राहावं लागत होतं.
हा. अच्छा.
फॅन चालू आहे तरी बी ना माशा हाकलायच्या आईला उभं राहायचं.
माश्या हाकले एवढ्या माश्या त्रास देत.
माशा हाकलायचं. आता काहीच नाही. फॅन नाही बंद असलं तरी काही माशी नाही.
म्हणजे जिथे ते असे ना माशी माशी बसते कुठं?
असं नाही. माशांचं अन्नच नाही ना इथं. येईन कस काय?
जिथं अस्वच्छता असेल अपचन असेल तिथं.
हा.
हो पचन ओके.
म्हणजे माशी कुठं बसते? घाणीवरच बसते ना? पण ती घाण नाहीच ना आता हे एकदम पवित्र शेण आहे. म्हणजे काय आहे, व्यवस्थित पचलेलं आहे न पचलेलं नाहीये.
आपलं शेण आहे ना आधी म्हणजे दोन महिन्याच्या आधी तो पलीकडे उखडा भरला होता.
हा हा.
हा हा.
हम्म. आता तो आपण उचलून ठेवला साईडला पण त्याची गाळणी झाली होती अक्षरशः.
अच्छा. हम्म.
म्हणजे गांडूळ होतासारखं झालं होतं.
म्हणजे गांडूळ खातासारखं. प्युअर तयार झालं होतं ते.
हा आणि त्याची मागले दोन तीन जणांनी म्हटलं नाही बाबा घरच्या शेतात टाकायचं.
अच्छा.
बाहेर चालू आहे तीन हजार तीन हजार पस्तीसशे चालू होतं.
म्हणजे त्याला मागणी पण वाढली मोठ्या प्रमाणात. हा.
हा.
मग घरचे म्हटले चार हजार घे बाबा. म्हटलं ना चार हजार मी नाही द्यायचं. काय द्यायचं आपल्याला?
मार्केटमध्ये चालू साडेतीन हजार आणि
नाही नाही आपलं गोवामृतच आहे ते.
हा तीन हजार घेऊ साडेतीन चार हजाराने मागितलं.
आज आपलं आणि आपलं चार हजार मागितलं.
मग ते घरच्यांनी एक ट्रॉली दिली.
म्हणजे जर हा.
म्हटलं बाबा नका देऊ.
काही काही शेतकरी म्हणतात की मिल्क चार्जर महाग आहे. परवडत नाही देण्यासाठी. तर अं, तुम्हा तुमचं काय याच्याबद्दल मत आहे?
बघा आपण थोड्या दिवस वापरलं तर ते महाग वाटणार आहे.
हा.
पण रेग्युलर वापरलं तर आपले जे फायदे आहे, ते जर बघितले तर आपल्याला ते स्वस्त पडणार आहे.
हम्म.
कसं आहे की डॉक्टर लागणार नाहीये बरोबर?
बरोबर. तुम्ही बर. हम्म.
तुमचं दुधाची क्वालिटी वाढणार आहे म्हणजे तुमचं रेट तिथे वाढून भेटणार आहे.
हा.
तुमचे शेणाची क्वालिटी वाढणार आहे तुमचं जमिनीचं आपलं पीक वाढणार आहे.
हा.
बरोबर आहे.
म्हणजे ते स्वस्त ते तर फ्रीच आहे असं म्हणायला काही हरकत नाही.
बरोबर आहे. हम्म.
दूध वाढणं फक्त हे आपला बोनस पॉईंट आहे.
बरोबर मार्केटमधून आणली तेव्हा त्यांनी सांगलं होतं की आपल्याला मायांग बाहेर येतं. मग त्यांच्याकडून ते ट्रीटमेंट होत नाही बाबा ती त्रास होतो खूप डॉक्टरला बोलून.
हा हा हा. अच्छा कोणाकडून आणली ही?
ही खेड्यावरूनच आणलेली मित्राकडून आणले त्यांनी सांगितलं की बाबा माझ्याकडून काय होत नाही हिला खूप त्रास होतो.
म्हणजे तुमच्या मित्रांकडून आणली? बर. हा. हा.
मग म्हटलं तू मिल्क चार्जर वापर ते सॉल्व्ह होईल.
हम्म.
तो म्हटला बाबा मी काही वापरत नाही तुला पाहिजे असेल तर घेऊन जा.
बर. हम्म. हा हा.
मी माझी गाय घेऊन आलो आणि आता मिल्क चार्जर सुरू केलंय.
हम्म. मिल्क चार्जर सुरू केलं.
सुरू केलं.
आता साधारणतः तुम्ही किती दिवसापासून दिला मिल्क चार्जर सुरू?
आता पाच सहा दिवस झाले मिल्क चार्जर सुरू झाला.
पाच सहा दिवस झाले.
आता
म्हणजे आता तुम्ही आता लेटेस्ट चालू चालू केले आणि तिथं सगळं मा- मायांग वगैरे बाहेर निघते.
हो हो. बाहेर
बरोबर की नाही? मग तुम्ही हे किती वेळ बाहेर निघालेलं?
ते त्याच्या आधी माहीत नाही आपल्या इथे एक, एक वेळेस निघालं.
हा.
बरोबर. तर लोटायला थोडासा त्रास झाला.
हम्म.
त्याच्यामुळे तिचा आतमध्ये लोटताना फाटला थोडंसं त्याच्यामुळे पस वगैरे झाला.
हा हा. अच्छा.
पण तिचा चारा शेण वगैरे नॉर्मल आहे.
चारा खाणं एकदम नॉर्मल आहे.
हा कारण तिची इम्युनिटी पॉवर मिल्क चार्जरमुळे वाढली.